नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. यामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला हिंगणघाट तूर मार्केटमध्ये. अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण बघणार आहोत. आज सर्वाधिक तूर बाजारभाव हिंगणघाटमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा तुरीच्या बाजारामध्ये मोठी आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तुरीचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आज सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट, मलकापूर, अमरावती, दुधनी, दर्यापूर, वाशिम, उमरेड या सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर साडेसात हजार आठ हजारपर्यंत सुद्धा जाऊ शकते, कारण हमी भावाने आता तुरीची मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. काय आहे तुरीविषयीची लेटेस्ट अपडेट, चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. यामध्ये आहे बघा दुधनी मार्केट. दुधनी मार्केटमध्ये सातशे ऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकाहत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपयापर्यंत दुधनी तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मलकापूर बाराशे ऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटचा सरासरी दर पासष्ट ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. अकोला मार्केट सातशे छप्पन क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट साठ रुपये ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती पंधराशे नव्वद क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपयाचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच हिंगणघाट मार्केट तेराशे ऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटचा सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. लातूर तूर मार्केट चारशे तीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. कारंजा मार्केट सहा हजार आठशे रुपये, हिंगोली सहा हजार आठशे रुपये, लातूर सहा हजार आठशे रुपये, अकोला सात हजार शंभर, अमरावती सहा हजार आठशे रुपये, मालेगाव पाच हजार नऊशे ते सहा साडेसहा हजार, हिंगणघाट सात दोनशे रुपये, अंमळनेर सहा तीनशे रुपये, देवळा सहा हजार रुपये, औराशी हजारी सहा नऊशे, दुधनी सहा हजार नऊशे रुपये, त्याचप्रमाणे सावनेर सहा पाचशे, हिंगणघाट सात हजार दोनशे. हे होते आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.